हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज लसणाची चटणी बनवणार आहे. हे बघा, लसण छान शिलून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढी चटणी पाहिजे हवी असते तेवढी घ्या घेऊ शकता तुम्ही. मी एवढे घेतलेले आहे, दोन ते तीन गाठे आहे बऱ्यापैकी. आता आपण याला तळाला घेऊ. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि एवढ्या तेलाच्यासाठी आपण लसणाला तळून घेणार आहोत. आणि तेल तापलं पण आता लसण तळायचं आहे. चांगला लालसर येईपर्यंत आपल्याला लसूण तळून घ्यायचं आहे आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो असं हलवत राहायचं आहे. पूर्ण छान एकसारखे असे लाल कलर आला पाहिजे, आपल्या लसणाला कच्चेपणा गेला पाहिजे. हे बघा, आता लाल व्हायला सुरुवात झालेली आहे. चांगलं चांगलं लाल होऊ द्यायचं याला. हे बघा, आणखी थोडं होऊ देते मी. छान सेंट सुटलेला आहे आपल्या लसणाचा. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि गरम तेलामध्ये पण थोडा एक दोन सेकंद ठेवायचा आहे, कारण छान आणखी लाल होऊन जाते. आता काढून घेते लसण. छान असं तेल झारून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये आपण एक चम्मच तेल टाकलं आणि आता तेलामध्ये एक मोठा चम्मच जिरं टाकायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि जिर जिऱ्याला छान असं परतून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही. तर यामध्ये असा मोठा मोठा कांदा चिरून टाकायचा आहे, कारण आपण याला मिक्सरमधून काढणार आहोत म्हणून कांदा असा मोठासाच ठेवायचा आहे. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा पण छान परतून गेलेला आहे आणि खूप लाल होऊ नाही द्यायचा आहे कांद्याला, असे कच्चेपणा गेला पाहिजे. यामध्ये दोन मिरची टाकू, हिरवी मिरची. याला असं थोडं परतून घ्यायचं आहे, खूप जास्त याला परतायचं नाही आहे, कच्चेपणा गेले पाहिजे बस. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. आणि यामध्ये थोडी अर्धा चमच हळद आणि तिखट आवडीनुसार. चटणी म्हटल्यावर थोडी तिखटच चांगली वाटते, झणझणीत. आणि ही जेवणासोबत तोंडी लावासाठी आपली लसूण चटणी आहे. याला छान असं तेल वगैरे जास्त टाकायचं नाही आहे. आता यामध्ये आपलं जेवढं लसूण आणि ही चटणी आहे त्यानुसार आपण मीठ टाकू आणि याला असं परतून घ्यायचं. झालं, आता गॅस बंद करते आणि याला छान गारगार होऊ द्यायचा आहे लसणला आणि या चटणीला काढून घ्यायचं आहे. आता हे बघा, छान असं थंड होऊ द्यायचं आहे चटणीला आणि आपलं लसण पण थंड झालेलं आहे. आणि आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला चटणी जेवढी पाहिजे तेवढी. आणि आता यामध्ये हा मसाला, फ्राय केलेला मसाला आपण मिक्स करू आणि कमी जास्त कमी जास्त करून पाणी वगैरे काही टाकायचं नाही यामध्ये. आणि ल सांबार सांबाराचे हे असे छोटे छोटे देठ टाकायचे आहे, छान टेस्टी वाटते अशाने चटणी. हे बघा, स्वच्छ धुवून मी असे देठ काढलेले आहे. आता यामध्ये आपण ॲड करू आणि आता मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा, मी मिक्सरला काढून घेतलेला आहे आणि तेलच तेल सुटलेलं आहे. आपण भाजलं आणि फ्राय केलं होतं आपण, त्यानुसार आपलं तेल सुटलेलं आहे. आणि तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडं पाणी बी टाकू शकता, पण मी पाणी नाही टाकला. हे बघा, तेलच सुटलेलं आहे बऱ्यापैकी, काढून घेऊ. आणि सेंट खूप छान येत आहे आपल्या चटणीचा. तोंडी लावायला असं कधीतरी नक्की नक्की ट्राय करा, छान वाटते, टेस्टी होते. हे बघा, अशा प्रकारे मा लसणाची चटणी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भाकरीसोबत, चपातीसोबत, आपलं जे काही जेवण असते त्यासोबत छान वाटते तोंडी लावायला. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, छान झाली आपली तयार आणि कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये आणि झणझणीत अशी चटणी तयार आहे.